महसूल विभाग हा सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन गरजांसाठी कार्यरत विभाग आहे यातील निवडक विषयांवर मोहीम स्वरूपात काम करून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवडा राबवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी दिली छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोंबर दो 2025 हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे याबाबत त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला यावेळी मूर्तिजापूरच्या तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे उपस्थित होत्या प्रतिनिधी संतोष माने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय मोदी यांचा जन्मदिवस म्हणजे सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्याचे ठरवलेले आहे या सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यामध्ये महसूल विभागामार्फत काही कार्यक्रम हाती घेत आहेत त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व गावामधील क्षेत्रस्त्यांची पाहणी करणे शिवार फेरी घेणे आणि ग्रामसभेमध्ये त्या शेत्रस्त्यांबद्दल माहिती ही देणे आणि ते करण्यासाठी अतिक्रमण मोकळ करण्यासाठी कार्यक्रम करणे हा पहिला टप्पा आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या मोहिमेअंतर्गत सर्वांना घर बांधण्यासाठी शासकीय जागा जिथे अतिक्रमण झालेलं आहे तिथं नियमानुसार ते नियमानुकूल करून देण्याचा दुसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला शासनाने एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्याचा हाती घेण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे त्यानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये लोक ही जिथे महसुली प्रकरणांमध्ये निर्णय होईल त्याचबरोबर जनसंवाद आणि त्याचबरोबर जनस सातबारा वाचन असे काही नाविन्यपूर्ण उपक्रम सुद्धा आपण हाती घेत आहोत तर या सेवा दरवाढ्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे सर्वांच्या जीवाचा विषय जो आहे तो शेतरस्ते या शेतरस्त्याबाबत मी आपल्या माध्यमातून सर्व मंत्रीजापूर आणि बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की पहिल्या टप्प्यामध्ये आपण मृतिजापूरमध्ये एक्केचाळीस आणि बार्शी टाकळीमध्ये पस्तीस गावे यांची सर्वेक्षण हाती घेतलेलं आहे त्या गावांमध्ये आता शिवार फेरी काही ठिकाणी काल झाली काही ठिकाणी आज आहे काही ठिकाणी उद्या आहेत आणि त्याचबरोबर पंधरा सोळा किंवा सतरा तारखेला ग्रामसभेच्या ग्रामसभा सुद्धा होणार आहेत या ग्रामसभेमध्ये ते सर्व शिवार रस्ते जे काही ताद्य रस्ते किंवा जे रस्ते नकाशावर जे रस, नकाशावर आहेत आणि जे नकाशावर नाहीत त्या सर्व रस्त्यांबद्दल तिथल्या नागरिकांना माहिती दिली जाणार आहे आणि त्या रस्त्यांची एक लिस्ट किंवा याची यादी तयार करून नमुना एक फळ तयार होणार आहे आणि त्याचबरोबर भूमिया दिलेली विभागामार्फत त्या रस्त्यांची मोजणी होऊन सीमांतन होऊन जिथं जिथे अतिक्रमण ते अतिक्रमण निर्ण, निर्मूलन करण्याची सुद्धा मोहीम याच्यामध्ये हाती घेण्यात येत आहे परंतु हे संपूर्ण होताना सुरुवातीला आपण पंचेचाळीस आणि एकतीस असं शाही शहात्तर गावांवरच आपल्या उपविभागामध्ये कॉन्सन्ट्रेट करतो आणि टप्प्याटप्प्यानं संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण गावे याच्यामध्ये समाविष्ट केले जातील महाराष्ट्र शासनाचा हा अतिशय मोठा आणि एक लँडमार्क असा एक, एक निर्णय आहे जेणेकरून गावातील सर्व लोकांना तांबडस्ते मिळतील मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला नागरिकांना आवाहन करतो की जिथे कुठे तांबडस्ते अतिक्रमित झालेले असतील जिथे कुठे शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर पेरणी केलेली असेल किंवा अतिक्रमण केलेलं असेल त्याबाबत आपण त्याला संपर्क करा त्यांना ते कळवा आणि ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमण करताना माझी विनंती आहे की त्यांनी स्वतःवरून ते अतिक्रमण काढून टाका अन्यथा कायदेशीर कारवाई करून ते अतिक्रमण सुद्धा काढण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अतिशय सक्त असेल त्यामध्ये निर्देश आहेत धन्यवाद ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाइक आणि सबस्क्राइब नक्कीच करा